बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
गोवा अर्पोरातील ब्रीच बाय रोमिओ लेन या नाईट क्लबमध्ये लागलेल्या आगीत पंचवीस जणांचा बळी गेल्यानंतर अखेर आज सरकारनं या संपूर्ण बेकायदेशीर स्ट्रक्चरचं डिमॉलिशन सुरू केलं आहे. जड मशिनरींच्या मदतीनं उभं असलेलं सर्व काही पाडलं जात असून या क्लबवर आधीच बेकायदेशीर बांधकाम आणि फायर सेफ्टी न पाळल्याच्या नोटिसा असल्याचं चौकशीत स्पष्ट झालंय. दुर्घटनेनंतर क्लब मालक परदेशात पळाल्याची माहिती समोर आली असून त्यांच्यावर इंटरपोल नोटीस जाहीर करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्या आदेशानंतर पोलीस आणि स्थानिक प्रशासनाची टीम जागेवर तैनात असून एक एक भिंत पाडत परिसर रिकामा करत आहे. तर या घटनेनंतर राज्यातल्या इतर नाईट क्लब्स आणि रेस्टॉरंट्सची फायर सेफ्टी तपासणीसुद्धा अधिक कठोरपणे होणार आहे. अशी दुर्घटना पुन्हा कधीही न घडावी हीच सर्वांची अपेक्षा आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.